कशात साहेब रजिस्टरला का? ते कसं स्ट्रीट लाईटचं काय त्या माणसांना पाठवा आणि खरंच बघा ते जाऊन. आता जरी गेला तर तुम्हाला कळेल कशी लोक राहतात. इतकं पाणी असं तुंबलंय ना, ते वास यायला लागलेला आहे त्याचा. परवा तिथंच मी मीटिंग घेतली जाऊन त्याच स्पॉटला. तर ते बघा तुम्ही जाऊन तिथं ते नेमकं काय, आणि तिथं खरं गटर्स करणं गरजेचं आहे. प्राधान्यक्रम विचारताय ना साहेब, बेले साहेब, हा प्राधान्यक्रम जाणं तिथं गेल्याशिवाय कळणार नाही. इथं बसून आपण सगळा प्राधान्यक्रम ठरवायला लागलो इथं, म्हणजे आजरा शहराचा पण, म्हणजे ज्याला गरज नाही त्याला फंड वापरला जातोय आणि जिथं गरज आहे तिथं फंड वापरला जात नाही, लक्षात ठेवा. माझी इच्छा काय की इथं हा जो तिसरा मुद्दा आहे ना, हा मेजर आहे मुद्दा पाण्याचा, सगळ्यात मेजर मुद्दा आहे. म्हणजे आजरा शहरात सुद्धा नाही असा मेजर मुद्दा आहे. तुम्ही जाऊन बघा. तर ते त्या दृष्टीनं तुम्ही प्राधान्यक्रमात इथंही करावं. आता भारत व्यंकट हायस्कूल ते अमर पिंगळे तिथं गटर्स झालेले आहेत. हां, झाले आहेत ना गटर. आणि पाचवं काम महत्वाचं आहे योगेश नाईक यांची. त्या योगेश नाईकांचं पण अभिनंदन करणार आहे मी स्वतः जाऊन. तर मोठं मन दाखवणं महत्वाचं आहे. शेवटी जमिनीच्या 3 फुटाची जागा ही शासनाचीच असते, विरोध केला तरी करू शकतो, तरीही त्यांनी मोठं मन दाखवलं, त्याबद्दल त्यांचं आम्ही स्वागतही करणार आहे, कारण महत्वाचं आहे ते. म्हणजे दांडुकशाही न होता त्यांनी मत दाखवलं. तर या दृष्टीने तुम्ही प्राधान्यक्रम ठरवा. स्ट्रीट लाईटचं त्यांनी सांगितलेलं आहे, तसा तुम्ही ते प्रस्ताव करा. बाकीचं आम्हाला तुम्ही मार्गदर्शन कराल, आम्ही त्या पद्धतीनं पालकमंत्र्यांशी भेटतो, कारण पालकमंत्र्यांना मतं दिली आहेत लोकांनी आणि नाही दिली असली तरी त्यांची आता जबाबदारी आहे ते करणं. तर या दृष्टीनं आम्ही त्यांना भेटणार आहोत. भेटलो एकदा आणि एकदा भेटतो. आणि अंगणवाडीच्या दृष्टीनं बेले साहेब तुमचं मार्गदर्शन राहू द्या आम्हाला, कारण तिथं अंगणवाडी होणं गरजेचं आहे आणि तो प्रस्ताव आम्ही देतो तुम्हाला, तिकडेही पाठवतो आम्ही, कारण बेसिक गोष्ट ती आहे.
हा म्हणजे अंगणवाडी होणं महत्वाचं आहे आणि वस्ती वाढणार आहे आता, त्या दृष्टीने ही करावं. आणि साहेब ती कामं ती प्रॉपरली व्हावी अशी आमची अपेक्षा आहे. आणि याचं तुम्ही तांत्रिक आणि प्रशासकीय मान्यता ही करा.
नाईक साहेब,
काय वळवायचं आमचं काय मत नाही, पाणी जायला पाहिजे.
साहेब काय आहे, ज्यावेळी आपण 3 फूट बांधणार, कधी पावसाचं पाणी ज्यावेळी ओव्हरटॉप कधी होणार, ज्यावेळी पावसाचं पाण्याचा मेजर इश्यू झाला तर फ्लड आलं काय झालं तर रोड नॅचरल ज्यावेळी तुमचं जे सांडपाणी आहे ते त्याच्यातनं जाईल अशा पद्धतीनं आपण व्यवस्थित सोय चांगल्या पद्धतीनं बांधून द्यायचं. ढाक चांगल्या पद्धतीनं म्हणजे ज्यावेळी पाणी ओतलं जाईल ते नॅचरल ओढ्याला जाणार ह्याच्या पद्धतीनं आपण ढाक काढून लेवल काढूनच काम करणार साहेब, त्याचा काय विषय नाही.
यांच्या इथं पाईप बसवली, ती काढून टाकली, ती कशाच्या आधारे काढली? एकदा बसवताय आणि पुन्हा काढताय, नेमकं काय आम्हाला नेमकं काय कळालं तर पाहिजे ना. आता तुम्ही गेला म्हणजे आता पण जावा, बशीर शेख ते मोहम्मद नसरद्दीन पाईप फुटलेले आहे तिथं, जाऊन बघा आता. त्यांनी काय करायचं या लोकांनी? बशीर शेख ते मोहम्मद नसरद्दीन या ठिकाणी पाईप फुटलेले. तर आमची विनंती आहे तुम्हाला, मला आजरा शहराच्या बद्दल आदर आहे, सगळ्यांचा विकास झाला पाहिजे, मात्र प्राधान्यक्रम ठरला पाहिजे. तो कसा ठरवला आम्ही विचारतो. तुम्ही आम्हाला असं विचारलं की इकडं गरज आहे तिकडं गरज आहे,
इथं गरज असं नाही.
फक्त आता आपण प्रायोरिटी नाही, प्राधान्यक्रम तुम्हीच ठरवला पाहिजे ना. ज्यांना गरज आहे त्यांना द्यायला पाहिजे. म्हणजे आता मला हॉलपेक्षा अंगणवाडी महत्वाची आहे, मुलं शिकली पाहिजेत, हा प्राधान्यक्रम आहे ना. हॉल नाही ना, हॉल कुठेही लग्न होऊ शकतं, मुलगा शिकणार कुठं? लग्न एकदा होऊ शकतं, तसं मुलं रोज जाणार आहेत ना तिथं, आणि लहान लहान मुलं आहेत अंगणवाडी, तर तो प्राधान्यक्रम व्हायला पाहिजे अंगणवाडीचा. तसं मी म्हणतो की तुम्ही आजरा शहराचा जो विकासचा घाट घातलेला आहे, विकास केलेला आहे असं आपण म्हणू तात्पुरतं, तर तो विकास झालेला विकास हा प्राधान्यक्रमानं झालाय का असं मात्र आम्ही मग विचार. तुम्ही जर प्राधान्यक्रम आमच्या बाबतीत म्हणला भारतनगरच्या पातळीवर, तर आम्ही इतर ठिकाणचे पण बोलणार प्राधान्यक्रमा पातळीवर. त्या दृष्टीनं तुम्ही सदसद्विवेक बुद्धीनं विचार करून हे करावं, कारण इतकी गरज आहे आजरा शहरात ज्यांना जास्त गरज आहे ती भारतनगर. तुम्ही जाऊन बघा, पावसाळ्यात जाऊनच बघा, फक्त सगळ्यात जास्त गरज आहे तिथं, आणि 97 पासून तिथं लोक आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे ज्या ज्या आता तुम्ही घेतलेले आहेत गटर्स हे, तिथं नगर पंचायत व्हायच्या अगोदर 2-2 वेळा फंड पडलेले, जिथं आता तुम्ही कामं केलेले आहेत तिथं, तर इथं एकदाही फंड पडलेला नाही. ह्याचं काय आम्हाला उत्तर पाहिजे. बाकीच्या ठिकाणी 2-2 वेळा ग्रामपंचायत असताना फंड आहे, ग्रामपंचायत असताना 2-2 वेळा पडलाय, आणि आता तुम्ही पण केलेला आहे फंड. उदाहरणार्थ भीमनगर, मी तिथनंच चालू करतो.
लक्षात ठेवा. मग मी बोलणार, भीमनगरचा मुद्दे मी उपस्थित करणार.
दलित वस्ती.
हा, दलित वस्ती उपस्थित करणार.
ते कसं आहे, त्या एरियासाठी स्पेशलच आहे निधी दलित वस्ती, तो त्या वॉर्डमध्येच आपल्याला हे करायचं.
फक्त दलित वस्तीचाच वापरलाय.
फक्त दलित वस्तीचा.
बर, मी आता एस्टिमेट घेतलेला आहे त्याचं, मी तुम्हाला देणार आहे.
बर.
त्यावेळी हे वाक्य लक्षात ठेवा, फक्त दलित वस्तीचा तिथं खर्च झाला असं तुमचं मत आहे.
आता दलित वस्ती
दलित वस्ती आणि दलित वस्तीला अप्रोच जे झाल्यानंतर पोहोचणार रस्ते तिथं.
त्या दलित वस्तीला पोहोचण्यासाठी जे काही पोच रस्ते किंवा जे काही असतील तिथे, आता जी वस्ती आहे त्या वस्तीला बाहेरून तिथपर्यंत येण्यासाठी जर काही आणि आवश्यक असेल त्याच्या अगोदर तर आपण त्या ठिकाणी तो निधी यूज करू शकतो.
नाही, ते ठीक आहे ना.
हा,
तो भाग दलित वस्ती सोडून निधी इतर वापरलाय का असं विचारायचं.
त्या वॉर्डमध्ये.
हा, याचा विचार करून उत्तर द्या. मी अनेक गोष्टी मी सांगेन, म्हणजे तुम्हाला मी अनेक गोष्टी सांगेन, ह्या ह्या एरियात, त्या एरियात, ह्या एरियात, म्हणजे जिथं जाता येतंय तिथं तुम्ही काम केलेली आहे, म्हणजे तिथं करायला पाहिजे काम, तर प्राधान्यक्रम ठरला पाहिजे. प्राधान्यक्रम एकदा सुद्धा खर्च न झालेल्या वस्तीला पहिला प्राधान्यक्रम द्यायला पाहिजे, असं त्या GR मध्ये सुद्धा आहे. तुम्ही बघा, त्यात वाक्य आहे एक, प्राधान्यक्रमानं कामं प्रस्तावित करावी असं वाक्य आहे त्या GR मध्येच आहे. मग हा प्राधान्यक्रम ठरवत असताना पुन्हा नगर ग्रामपंचायत असताना पण फंड पडला त्यांच्या वसाहतीकडं, आणि आताही पडना झालाय. आता तुम्ही मला म्हणता की प्राधान्यक्रम ठरवला पाहिजे. जर तुम्ही ठरवायचं असेल तर आम्ही सगळेच प्राधान्यक्रम तपासा म्हणणार, आम्ही कलेक्टरांना मागणी करणार आजरा शहराचे प्राधान्यक्रम तपासा. त्यामुळे आमची इच्छा आहे की प्राधान्यक्रम ठरवत असताना तुम्ही सर्वे करा. आज आजरा शहरामध्ये जास्त त्रास कुणाला, कुठल्या लोकांना आहे, म्हणजे धर्म म्हणून नव्हे, वसाहत म्हणून,
विचार.
वसाहतीतल्या कुठल्या यांना हे करा, तर तो प्राधान्यक्रम तुम्ही ठरवावा असं मत. एकदाही न फंड पडलेल्या वसाहतीला तुम्ही प्राधान्यक्रम द्यायला असं माझं मत.
त्याच्या अनुषंगानं 3/2/2025 रोजी आजरा नगरपंचायतकडनं 14 कामांसाठी,
14 काम.
14 कामांसाठी 14 कामं प्रस्तावित केलेली आहेत.
ती मिळालेत आम्हाला, ती मला त्यांनी दिलेत आता.
हां, आता 1 कोटी शिल्लक आहे.
ती मिळाली. आता
टोटल 17 कामं आहेत.
GR मध्ये स्वतः
GR मध्ये 17 कामं आहेत. 17 कामांमधलं
पहिलं काम जे आहे ना 2 कोटी.
पहिलं काम जे आहे बहुउद्देशीय सभागृह, त्याच्यासाठी जागा फायनल नसल्यामुळे ते काम घेतलेलं नाही.
ते कुणी हे केले, कुणासाठी बहुउद्देश समाज?
मुस्लिम समाजासाठी.
जागा कुठल्या आहे त्याला?
जागा अजून निश्चित नाही सर. त्या जागा निश्चितीसाठी फक्त ते काम राहिले प्रस्तावित करायचं.
ते अंगणवाडी जिथं होणार आहे ना आता, मी ते अंगणवाडीचं बोलणार आहे, कारण तिथं मुलांना प्रॉपरली समाज सांस्कृतिक भवनापेक्षा अंगणवाडी प्रॉपरली महत्त्वाची आहे, शिकणं महत्त्वाचं आहे.
बर.
तर त्या जागेवर काही करू नये असं परवाही मी सांगितलेलं आहे.
बर.
तिथं ओपन स्पेस लोकांनी दिलेलं आहे, तुमच्याकडे हँडओव्हर केलेलं आहे, तर त्या जागेमध्ये अंगणवाडीच तयार व्हा. त्या दृष्टीनं साहेब आम्हाला गाईड करणार आहेत. आम्ही तो प्रस्ताव पाठवणार आहे, ज्या विभागाला पाठवायचा त्या विभागाला पाठवणार आहे.
तुम्ही तो मॅडमकडे पाठवला.
तिथल्या मुलांची संख्या, हा, तर तिथं असं काही होऊ नये सांस्कृतिक भवन की ज्याची गरज नाही, गरज आहे तिथं अंगणवाडी, शिकणं महत्त्वाचं आहे, बाकीच्या गोष्टी दुय्यम आहेत. पहिला शिक्षणाला महत्त्व दिलं पाहिजे. तर आणि जागा कमी आहे, ओपन स्पेसची जागा कमी आहे, त्यामुळे त्या जागेत अंगणवाडी व्हायला पाहिजे, बरोबर ना? लोकांचीही मागणी तीच आहे. म्हणजे एक दोन कोण तर काय तर बोलणार तिथं हे करा आणि तुम्ही ते करणार, तर ते योग्य नाही. लोकांची इच्छा आहे की लोकांना तिथं मुलांना शिकायला जायला मिळत नाही. आम्ही पालकमंत्र्यांशी पण बोलणार आहे या मुद्द्यावर की फंड देतानाही तुम्ही विचार करा. आणि त्या दृष्टी
आता याच्यामध्ये काय आहे, ऑलरेडी त्या कामासाठी शासनानं हा शासन निर्णय दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये ऑलरेडी कामाचा उल्लेख केलेला आहे, स्पष्ट एक्सप्लिसिटली उल्लेख केला आहे त्याच्यामध्ये कामाचा. त्याच्यामुळे जर ते काम बदलायचं असेल तर हा GR बदलायला लागेल.
नाही, मी काय म्हणतो, ती जागा वापरू नका,
नाही नाही साहेब, त्यांनी मला त्यांनी त्यांनी फक्त ती जागा वापरू नका म्हणले.
तुमचं म्हणणं आहे की ती जागा वापरू नका, तुम्ही दुसरी कुठेतरी वापरा.
ती जागा वापरू नका.
फंड कुठं वापरायचा तो
GR
ठीक आहे ना,
तुम्ही ठरवा.
GR मंजूर करून ठेवला.
फंडाबद्दल आमचं काही मत नाही.
हा,
तुम्ही तुमची जागा द्या, मुस्लिम समाजाला दुसरा जागा देऊन तिथं बांधा, आमचं काही हरकत नाही.
कामाबद्दल बर, ठीक आहे ना, ठीक आहे. तुमचं त्या काम थांबवू शकत नाही.
कारण त्याच्यामध्ये तो ओपन प्लेस लहान असल्यामुळे ते बसतच नाही. त्यांनी सर्वे झालाय त्यांचा.
बर,
त्यामुळे अंगणवाडीचा आम्ही मागणी करायला, मुलांना तिथं अंगणवाडी, हा, त्या 2 कोटीला विरोध नाही, फक्त ती जागा वापरू नका, बरोबर ना?
ठीक आहे, त्या जागी तसा प्रस्ताव सादर. बर,
लोकांची इच्छा आहे जागा वापरू.
साहेबांना सांगितलंय की तुम्ही सर्वे करा की नेमकं गरज काय आहे ती. मगाशी तुम्हीच म्हणाला, नाही साहेब म्हणाले की गरज काय, गरज आम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही बघणं महत्वाचं आहे.
नाही, त्या जागेतली घेऊच आता पूर्ण हा काय पर्टिक्युलरली एका याच्यासाठी नाही, तर ठीक आहे, या वॉर्डमधलं एक अत्यंत आवश्यक असलेलं एक काम आहे, तर दुसऱ्याही कुठल्या वॉर्डमध्ये त्याच्यापेक्षा जर आवश्यक काम कोणतं आलं असेल तर ते आपण याच्यात बघू, नसेल तर मग ते काम फक्त तयार करू.
नाही, ते कराच तुम्ही. फक्त
आता कसं आहे, पर्टिक्युलरली फक्त त्या वॉर्डसाठी हा निधी नाही आहे पूर्ण.
आम्ही असं म्हणणार, आम्ही तुम्हाला असा प्रश्न विचारणार की जिथं आवश्यक नसताना तिथं तुम्ही कामं केली, तर तिथं अनेक गोष्टी होत्या. मी त्याचा सर्वे केलेला, पूर्ण शहर फिरून सर्वे केलेला, एखादं आंदोलन करतात मी ते तुम्हाला दाखवणार. तिथं सगळी गरज नसताना तुम्ही प्रॉपरली पहिला तिथंच काम केलेलं आहे. मग मी तिथं प्रश्न उपस्थित करणार. मग ते तुम्हाला महत्वाचं वाटलं तर चिखलात जाणारी माणसं महत्वाची वाटली नाही. म्हणजे राजकारण महत्वाचं आहे तर लोकांचं जीवनमान महत्वाचं नसेल तर मी पुन्हा म्हणतो की आमची ग्रामपंचायत बरी होती, आम्हाला श्वास घ्यायला जागा होती. आता ही नगरपालिका नगरपंचायत होऊन आम्हाला श्वास घ्यायला जागा नाही. अनेक ठिकाणी बांधकामासाठी लाख लपडी आहेत, अनेक गोष्टी आहेत, भरपूर फंड आला असता ग्रामपंचायतीत आणि पालकमंत्र्यांनी पण दिला असता, काय देऊ शकले असते. आज आमचं असं मत आहे की आम्ही मग प्रश्न उपस्थित करणार, जिथं गरज नसताना तिथं तुम्ही कामं केलेली आहेत, त्याचा सर्वे, त्याचे फोटोग्राफ सगळे मी घेतलेले आहेत. 27 पानांचा माझ्याकडे अहवाल आहे, मी तो तुम्हाला देणार, तुम्ही त्याचे उत्तर द्यावी लागणार. गरज कशी ठरवली तुम्ही ह्याचा प्रश्न मी उपस्थित करणार. दुसरं असं आम्हाला वाटतंय की जाणीवपूर्वक झालं का,
जाणीवपूर्वक झालं काय?
झालं का रे? हा, म्हणजे एवढ्या चिखलात जात्यात, गेले वर्षभर निवेदन देत्यात लोक, पाईप आता एका ठिकाणी बसवली, ती काढली, कशाच्या आधारे काढली, आल्यात का ते? यांच्या इथं पाईप बसवली, ती काढून टाकली.